इचलकरंजी इथं दुकान गाळ्यावर डिजिटल फलक लावताना दोघांना उच्चदाब वाहिनीचा विजेचा शॉक बसला. यामध्ये गुरुनाथ उर्फ वेदांत मोहिते या 17 वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू झाला, तर आशिष कांबळे याची प्रकृती गंभीर आहे. ही घटना आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास यड्राव फाटा इथं घडली. गुरुनाथ मोहिते आणि आशिष कांबळे हे दोघे इचलकरंजीतील तोरणा नगर भागात शेजारी राहतात. यड्राव फाटा इथल्या पेट्रोल पंपासमोर एका इमारतीत कांबळे यानं दुकानगाळा भाड्यानं घेतलाय. आज आशिष हा गुरुनाथ याला सोबत घेऊन दुकानगाळ्याला डिजिटल फलक लावत होता. लोखंडी फ्रेम असणारा हा फलक वाऱ्याची मोठी झुळूक आल्यानंतर हलला. दोघांना हा फलक आवरला नाही, त्यामुळं तो फलक 2 फुटांवर असणाऱ्या उच्चदाब विद्युत वाहिनीला चिकटला. त्यामुळं या दोघांना विजेचा जबर शॉक बसल्यानं दोघे वरून खाली कोसळले. दोघांना नागरिकांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, मात्र गुरुनाथ मोहितेचा मृत्यू झाला, तर आशिष कांबळे याची प्रकृती गंभीर बनल्यानं त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. शाळकरी मुलाचा अपघाती मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.